होलिका उत्सव फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला हा होलिका उत्सव साजरा केला जातो. होली सणाच्या बऱ्याच कथा आहेत. हिरण्यकश्यपूची बहीण ढुंडा प्रल्हादाला जाळण्यासाठी त्याला मांडीवर घेऊन अग्निकुंडामध्ये बसली, तेव्हा प्रल्हाद जिवंत राहिला आणि ढुंडा ही अग्निकुंडामध्ये भस्मसात झाली. कृष्णाला मारण्यासाठी आलेल्या पुतना राक्षसिणीला श्रीकृष्णाने याच दिवशी मारले व लोकांनी तिची होळी केली. उत्तरेकडील लोक आजही हा उत्सव साजरा करतात. शंकरांना कामप्रवृत्त करण्यास आलेल्या मदनाला शंकरांनी जाळून भस्म केले, तो हाच दिवस होय. त्यामुळे दक्षिणेकडील लोक मदन दहनाचा उत्सव म्हणून होलिका उत्सव साजरा करतात. या दिवशी आपल्या दारापुढे अंगणात सुंदर रांगोळ्या काढाव्यात. एरंडाचा एक दंड उभा करावा. त्याच्या भोवती गोवऱ्या व लाकडे रचावीत. त्याची पूजा करावी आणि होली प्र प्रज्वलित करावी. त्यामध्ये नारळ टाकावा, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा व होळी प्रार्थना करावी. नमस्ते सर्व कल्याणी, नमस्ते करुणालये, नमस्ते होलिके देवी, रुद्रस्य प्रियवादिनी. मानवी मन अनेक अपवित्र विचारांनी भरलेले असते. आपल्या मनातील अपवित्र विचार जाळून टाकावेत आणि मन पवित्र आणि शुद्ध बनवावे. दुर्गुणांचा संहार करावा आणि सद्गुणांचे संवर्धन करावे. सायंकाळी होळी पेटवून पूजा करावी. होलिकेस प्रदक्षिणा घालून एकदा शंखध्वनी करावा. नारळ भाजून प्रसाद घ्यावा. घरात त्रास देणाऱ्या जीव कीटकांच्या कणकेच्या आकृत्या करून त्या होळीत टाकाव्यात, अशी अनेक ठिकाणी चाल आहे. त्यामुळे जीवाणू नष्ट होतात. धुलीवंदन. होळीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी होलिकेचे भस्म कपाळाला लावावे. त्यावेळेस खालील श्लोक म्हणावा. वंदितासी सुरेंद्रेण ब्रह्मणा शंकरणेच अत सत्वा पाहिनो देवी भूते भूती प्रदाभव. हे होलिका देवी, तुला ब्रह्मा, विष्णू व शंकरांनी वंदन केले आहे, म्हणून तू आमचे रक्षण कर आणि सर्व भूत प्राणीमात्रांचे कल्याण कर व ऐश्वर दे. नंतर अभ्यंग स्नान करून चंदनाच्या गंधात आंब्याचा मोहर घालून केलेले मिश्रण प्यावे. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलीवंदनाचा दिवस धुलवड मानला जातो. होळी दुधाने विझवावी. पुन्हा त्यावर पाणी मारून त्या राखेचे लाडू बनवून मुले खेळत असतात किंवा गुलाल उधळून धुलीवंदन साजरे केले जाते.